जय जिजाऊ. मी Ayush Aate, Prabodhan बहुउद्देशीय संस्था यामार्फत जो उपक्रम चाललेला आहे, तर त्याला मी स्पर्धा या दृष्टिकोनातून न बघता एक बोलण्याकरिता मिळाली संधी या दृष्टिकोनातून बघतो. आणि महिला सुरक्षा केवळ कायद्यावर अवलंबून की मानसिकतेत बदल या विषयावर मी आपले मत मांडतो. तुमच्यासमोर म्हणजे तुमच्यासमोर जे घडतंय, तुमच्या पुढे जे घडतंय, तुमच्यामुळे जे घडतंय, कुठे ना कुठे तुमची मानसिकता ते त्याला जबाबदार आहे. जर एखादी वस्तू घडते, एखादी कुठलीही गोष्ट चांगली किंवा वाईट घडत आहे तुमच्यामुळे या तुमच्या पुढे, ठीक आहे, तर त्याला मानसिकता जबाबदार आहे. जर वाईट गोष्ट बघण्याची तुमची मानसिकता रेडी आहे तर वाईट गोष्ट घडणारच. जर एखादी गोष्ट वाईट घडत आहे ना, तुमच्या मानसिकता तर रेडी नाही आहे, तुमची मानसिकता त्यासाठी बनली नाही आहे, तर तुम्ही त्याला त्याच्या विरुद्ध बोलाल, प्रतिक्रिया द्याल त्याला, आणि ती गोष्ट घडणार नाही. त्यामुळे मानसिकता कुठल्याही गोष्टी घडण्यामागे मानसिकता जबाबदार. शिवकालीन एक घटना आहे, छत्रपती शिवाजी महाराज काळातली घटना आहे. दरबारामध्ये एक मुसलमान सुभेदार असतो, त्याची सून एक बंदी म्हणून आणली जाते. ती दिसायला खूप सुंदर असते. तर तिला बघून छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की अशी जी आमची आई असती सुंदर रूपवती, अशी जी आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर असतो वदले छत्रपती. म्हणजे त्याच वेळी त्या सुनेची, ते जी सुभेदारची सून होती, त्या महिलेची तुलना आपल्या आईसोबत करत आहे. यावरून दिसते की महाराजांची ती मानसिकता होती परस्त्री माते समान, प्रत्येक स्त्रीला माता मानण्याची ते महाराजांची मानसिकता होती. त्या मानसिकतेमुळे महाराजांनी इतकं मोठं विश्व स्वतःचे बनवलं, स्वतः स्वराज्य उभा केले ते मानसिकतामुळे. आणि शिवकालीन एक घटना आहे, अजून एक घटना आहे, जेव्हा शाहिस्तेखानाचे फोटो वगैरे छाटतात, त्याच्या दुसऱ्या दिवशी तो डायरी लिहितो. त्या डायरीमध्ये उल्लेख आहे, त्याची ताई असते म्हणते, शाहिस्तेखानाची ताई म्हणतात, वो नराधम सिवा, वो नराधम सिवा मेरी बेटी को उठा के ले गया. शाहिस्तेखान म्हणतो, पगली अगर वो सिवा तेरे बेटी को ले गया है तो फिक्र मत कर, वो उसे रानी की तरह वापस भेजेगा. महाराजांची जी मानसिकता होती त्यावर शत्रूंना सुद्धा गर्व होता.
आता रिसेंटली जागतिक महिला दिनानिमित्त सगळ्यांनी स्टेटस ठेवले, सगळ्यांनी झालं स्त्री काय असते, स्त्रीचे महत्व काय, स्त्रीमुळे काय आहे, स्त्री काय आहे, सगळ्यांनी आपली आपली मते दिली. काय तर स्टेटस होते, तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे, तू कल्पना तू सुनीता, तू कल्पना तू सुनीता, अवकाशात तुझी झेप आहे. सगळे छत्रपती सगळ्या मावळ्यांनी, छत्रपती सगळ्या मावळ्यांनी, मावळ्यांनी की कावळ्यांनी, छत्रपतींच्या मावळ्यांनी म्हणा कावळ्यांनी म्हणा, सगळ्यांनी स्टेटस ठेवले. प्रश्न असा आहे, शिवरायांच्या या काळात, शिवरायांच्या आता मावळ्यांच्या काळात, जे आत्ताचे मावळे आहेत त्यांच्या काळात जिजाऊची लेक सुरक्षित आहे का? जर हे मावळे आहेत तर आहे, आणि जर कावळे आहेत तर जिजाऊची लेक सुरक्षित आहे का? जिजाऊची लेक सोडा हो, जिजाऊ सुरक्षित आहे का? कारण काय आम्ही काय ऐकतो हर रोज रोज महाराष्ट्रामध्ये, बाहेर नाही, महाराष्ट्रामध्ये रोज एक बलात्कार, रोज एक. चंद्रपूरमध्ये 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार, मुंबईमध्ये वांद्रे टर्मिनसमध्ये झोपून असलेल्या एका महिलेवर, बुलढाणामध्ये अल्पवयीन मुलीवर, वसईमध्ये त्या एक बाप त्याच्या 3 मुलीवर बलात्कार करतोय, एका शाळेमध्ये एक शिक्षक त्याच्या विद्यार्थिनीवर करतोय. काय आणि किती छान गोष्ट, म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे, पुण्यामध्ये छत्रपतीच्या नावानं चालणाऱ्या शिवशाही बसमध्ये बलात्कार होतोय. शिवाजी महाराजांच्या नावानं चालले, मग कुठं आहे तो मावळा? मग ते मावळे किती कावळे? आणि हे सगळं काऊन घडतंय? काऊन संविधान आहे ना, कायदा कमजोर आहे, कायदा कमकुवत आहे. नाही, तुमची मानसिकता कमकुवत आहे. कारण की तुम्हाला ते ऍक्सेप्ट आहे, तुम्ही तेही गोष्ट जर तुम्ही ऍक्सेप्ट करत आहे. काऊन 3 दिवस कॅन्डल मार्च चालवले, चौथ्या दिवशी ऑफिसला गेले, विषय संपला. तो केस क्लिअर होतपर्यंत, त्याच्या निर्णय लागतपर्यंत दुसरा एक केस रेडी होत आहे. पण तुम्ही प्रश्न केलाय का प्रशासनाला? प्रश्न तुमचे चालले का प्रशासनाला? नाही ना, कारण तुमची मानसिकता रेडी नाही. जेव्हा तुमची मानसिकता बदलेल, आताच्या तरुणाची काय मानसिकता आहे की खूप मैत्रिणी असले किंवा खूप प्रेयसी असले तर काय तर कूल म्हणतात. बाबा कूल वगैरे काही नाही. तुझ्याकडे किती मैत्रिणी आहेत, किती प्रेयसी आहे, यापेक्षा तुझ्या स्वतःच्या ताईच्या अलावा बाहेरची कित्येक मुलगी तुला आदराने विश्वासाने दादा म्हणते, याच्यावर तुझं चरित्र डिसाईड करते. तुझी जी मानसिकता आहे ना, यावरून दिसते की बाहेरची स्त्री, बाहेरची एक प्रत्येक मुलगी तुझ्यावर विश्वास दाखवते का?
जेव्हा तुझी मानसिकता बदलेल की मैत्री नको चालेल, प्रेयसी नको चालेल, पण मला परस्त्रीने, एक बाहेरील मुलीने जिला मी ओळखत नाही, एका अनोळखी मुलीने मला बघताच दादराने आदराने दादा दादा म्हणून जेव्हा हाक मारेल तेव्हा तुझी मानसिकता बदलेल, तेव्हा तू मावळा, तेव्हा तू मावळा शोभशील. जेव्हा तुमची दृष्टिकोन बदलेल, एखाद्या मुलीला बघण्याच्या तुमची दृष्टिकोन बदलेल. एखाद्या तुम्ही मुलीला बघत आहे आणि ती केस सावरत आहे चालेल, पण तिने आपली ओढणी जर सावरली तर तू मग मावळा म्हणून हारतो. जर ती तुला बघून आपली ओढणी नीट नाही करत आहे, तर तू मावळा म्हणून जिंकतोय. ही मानसिकता आपल्याला असायला हवी. आणि जे होतंय ना ते होऊ दे अशी मानसिकता होण्यापेक्षा ना आपल्याला विद्रोहाची मानसिकता हवी. प्रश्न करायला, कारण की आपली संस्कृती ही प्रश्न विचारणारी आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, त्यांचे अभंग आहे, काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले, नवे जगी मुखियाच्या कोणी जान, सार्थक नवे लाजून या हित. तर प्रश्न विचारा, या व्यवस्थेचे विद्रोह करा. जेव्हा तुमची मानसिकता बदलेल, प्रश्न तुमचे प्रशासनाला तुम्ही प्रश्न कराल की का बरं त्या मुलीवर बलात्कार झाला, प्रशासन काय करत होतं. तुमचे जेव्हा प्रश्न बदलेल ना, तुमची मानसिकता बदलेल, आणि मानसिकता बदलेल तेव्हा स्त्रियांची सुरक्षा ही अजून जोमामध्ये दिसेल, तेव्हा सुरक्षा मजबूत होईल. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.